आज 6 जून छत्रपती शिवाजी महाराजांचा 351वा शिवराज्याभिषेक दिन. हा सुवर्ण दिवस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने ऐतिहासिक पन्हाळगडावर मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हा सोहळा ठाकरे पक्षाकडून सलग तिसऱ्या वर्षी आयोजित करण्यात आला आहे. सकाळी ठीक 7 वाजता ध्वजपूजनाने राज्याभिषेक दिनाची सुरुवात झाली. त्यानंतर शास्त्रोक्त पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या उत्सवमूर्तीस जलाभिषेक आणि दुग्धाभिषेक घालण्यात आला. त्यानंतर शिवमंदिरातील अश्वारूढ शिवमूर्तीस अभिषेक घालून विधिवत पूजा करण्यात आली आणि छत्रपती शिवाजी महाराजांची आरती घेऊन गारद देण्यात आली. दरम्यान हलगीच्या ठेक्यावर तुतारीच्या निनादात मर्दानी खेळांची प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा पालखी सोहळा शिवमंदिर ते अंबाबाई मंदिरापर्यंत संपन्न झाला. या सोहळ्याप्रसंगी शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते संजय पवार, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, संजय चौगुले, सुनील मोदी, दिनेश साळोखे, राहुल माळी, आसिफ मोकाशी, बाजीराव पाटील, हर्षल सुर्वे, विशाल देवकुळे, प्रतिज्ञा उत्तुरे, स्मिता सावंत, रीमा देशपांडे, बाबा पाटील, अवधूत साळोखे यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. राज्याभिषेक दिनाचे पौरोहित्य ज्योतिबावरील जय भोरे यांनी केले.